जय शिवराय. आपण आहोत देवगाव फाटा selu रोडवर खाणीचा मारुती जागृत हनुमान मंदिर आणि या ठिकाणी आपण आहोत. गेली एक वर्ष झालं हा रोड तयार झालेला आहे. या ठिकाणी अनेक अपघात झालेले आहेत. अनेक मोटरसायकलवाले येतात आणि या सिमेंट पडलेलं आहे इथं आणि त्या सिमेंटवरून गाडीवरून जाताना बऱ्याच जणांचा तोल गेलेला आहे. आता बघा, आपण बघितलं असेल की लोकांच्या ते लक्षात येत नाही, रस्ता एकदम चांगला आहे आणि त्याच्यावर इथं सिमेंट सांडलेलं आहे. रोड चालू होताना कंप्लीट एक वर्षाच्या वर त्याच्यासाठी वेळ होऊन गेला आहे, परंतु लोक याच्यावरून नेहमी जातात. कित्येक जण आदळलेले आहेत, कित्येक जण समोर जाऊन पडलेले आहेत. अनेक अपघात या ठिकाणच्या याच्यामुळे झालेले आहेत. प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाही आणि प्रशासन जाऊ द्या, नागरिकसुद्धा रोजची ये जा करतात, पण त्यांनीसुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. जर तुम्ही वास्तविक बघितलं तर हा काही लहान नाही. याच्यावर जर मोटरसायकल आली तर मोटरसायकलवर जाऊन तोल जाऊन पडू शकतात. मागं लेडीज बसलेले असतात, त्या लेडीजसुद्धा या ठिकाणी पडू शकतात. जरी तुम्हाला दिसायला हे लहान असेल तर अनेक जणांचा जीव घेऊ शकतो. प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, परंतु नागरिकसुद्धा तितकेच दक्ष असले पाहिजे. आपण काय करण्याचा प्रयत्न करतो या ठिकाणी, याला फोडण्याचा प्रयत्न करूया. जर आपल्याच्याने हे फुटलं तर ठीक, नसता PWDच्या माध्यमातून आपल्याला हे आपण हे काढायला लावू. परंतु यानं जर एखाद्याचा बळी घेतला, हे दिसायला जरी लहान असेल तर एखाद्याचा जीव घेऊ शकतो. आपण या ठिकाणी बघू, इकडे रे भैया. आपण इथं अनेक जण या ठिकाणी मोटरसायकल येऊन पडताना आपण बघितलेले आहेत. आपल्याला या ठिकाणी आमचे स्नेही कदम सर सुद्धा सोबतला आहेत आणि अनेक जणांचा या ठिकाणी अपघात होऊ शकतो. आम्ही हे आज काढण्याचा प्रयत्न करतोय. आमच्याकडे काही इन्स्ट्रुमेंट नाही आहेत, हातोडी मोठी नाही आहे, परंतु
आता जर बघितलं तर बघा, स्कूटीवाला इथं आदळले. त्याचबरोबर हे बाबा ते खड्डं पाहून लांबूनच उतरून आले, कारण ते इथं पडत होते. म्हणजे काय, तर प्रत्येकाला या गोष्टीचा नक्कीच त्रास झालेला आहे आणि म्हणून तो त्रास दूर करण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. कारण येणाऱ्याच्या ते लक्षात येत नाही, तो सरळ येतो. खड्डा जरी टेकळ माल जरी लहान दिसत असेल तर एखाद्याचा जर जीव बळी घेऊ शकतो, ते मात्र तितकंच आवड आहे. बघा आता हे बघा, या ठिकाणी आदळले, म्हणजे काय ते लक्षात येत नाही आणि मग ते तसं जातं. हा फक्त केविलवाणा प्रयत्न याच्यासाठी आहे किंवा असे अपघात होऊ नये, कुठं जर अशा काही अडचणी आल्या तर त्याच्यावर समाज जागरूक असला पाहिजे. याच्यापेक्षा वेगळी काही भावना किंवा भूमिका नाही आहे किंवा व्हिडिओ टाकून काही स्टंटबाजी करायची नाही. परंतु इतकी वर्ष आपण हे बघतोय.
आपण बघूया आता, आपल्याला तर याची सवय नाही, परंतु आपण फोडण्याचा नक्कीच प्रयत्न करू.
आता बघा.
ए, गाड्या लागले काय हो?
इथं माणूस दर्शन करा तिथे तोंड करतोय आणि खड्डा
हा
कदम सर सुद्धा कधी त्यांनी खोरं हातात
मला एकदा झालतंय.
आम्हाला झालतं ना, म्हणून तर एवढं.
घेतलं नाही, पण फोडण्याचा प्रयत्न करतात. आणि प्रत्येकजण रोडवर येणारा प्रत्येकजण त्या ठिकाणी त्याच्या मनावर समाधान होत होतं की बाबा एक ना एक दिवस हे व्हायला पाहिजे होतं, पण करावं कोणी हा प्रश्न होता.
त्या दिवशी आम्ही मंठ्याला जाताना पाहिलं, वेळ नव्हता.
आता ओमात बघा कसा किती ताकद लावतो. आम्ही छन्नी, हातोडी, स्टांबी तिथले बाजूच्या लोकांकडून एस्टिमेट आणून हे करण्याचा प्रयत्न केला होता.
जय शिवराय. आपण अगोदर एक व्हिडिओ काढला होता की हे एक थैली, अर्धी थैली सिमेंटचा माल असेल जास्तीत जास्त, त्याचं टेकड झालं होतं आणि अनेक जण इथं पडत होते. कारण समोर जर तुम्ही दाखवा इकडे, समोर मारुतीचं मंदिर आहे, जागृत हनुमान मंदिर म्हणून. खाणीच्या मारुतीकडे आमचा पूर्ण तालुका नव्हे जिल्ह्यातली लोकं येतात. मग येताना मोटरसायकलवाले तिकडं दर्शन घेतात आणि तेवढ्या तिथं इथं टेकाडे यायचं. बऱ्याच जणांच्या गाड्या इथं सटकल्या होत्या. खरं जर पाहिलं तर तुमचं गाव कोणतं आहे?
मग आमचं रानमाळा.
रानमाळा. तुम्हाला या इथं जो सिमेंटचा माल पडला होता याचा काय अनुभव आला?
हा, येताना लगेच पडत होतो मी, पडत पडत हे वाचत वाचत वाचलो, नाही तर पडलो होतो समजायचं.
म्हणजे अनेक जण पडू पण शकतात, तुम्ही सुद्धा पडता पडता वाचले.
इथले 2 पेशंट उचलले मी 108वर आहे.
हे बघा, अगदी हे ॲम्ब्युलन्सवर आहेत, 108 वर इथले 2 पेशंट उचलले त्यांनी. म्हणजे काय प्रशासन लोक मरायची वाट बघत होतं का काय माहीत नाही. जरी आता घाम आला असेल तरी ते काम पूर्ण झालेलं आहे, याचा आम्हाला आनंद आहे. काय वाटतं हे काढलं तर काय प्रतिक्रिया आहे?
नाही, हे काढल्याबद्दल ॲक्सिडेंटची हमी टळलेली आहे.
अगदी काय वाटतं तुम्हाला बरं, या तुम्हाला काय अनुभव आला घ्यायचा?
आणि मग इथं पडले माणसं बरेच वेळेस. काय अवघड.
बरं, इतके माणसं पडले तरी याला 2 वर्ष झाले त्या रोडला, मग कोणीच का लक्ष दिलं नाही?
लक्ष काय, सरळ आले येणारे चालले असं होईल ना ते.
मग हेच होत आहे की आपण छोट्या छोट्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत आणि मग मोठ्या गोष्टी घडत राहतात.
हो ना, म्हणलं लक्ष देणं.
कदम सर आमच्यासोबत आहेत. सर, हे कसं सुचलं तुम्हाला किंवा आपण हे काढलं पाहिजे?
एक 4-5 दिवसापूर्वी आपण मंठ्याला जात असताना हे बघितलं आपण. मग बघितल्यानंतर आपण त्याच वेळेस ठरवलं होतं की आपल्याला हे करायचं आहे, परंतु त्यावेळेस आपल्याकडे वेळ नव्हता. मग आपण ठरवलं की ज्या आपण वेळेस आपल्याला वेळ भेटेल तर त्यावेळेस आपण निश्चित ते काम करू. म्हणजे रोड एवढा चांगला आहे, सगळा सुंदर आहे, पण इथं मधात टेकाड आहे, त्याच्यामुळे अपघात होऊ शकतात, हे 100% खरंच होतं. आणि त्या अनुषंगानं मग बाबा म्हणले आज आपल्याकडे वेळ आहे, दोघांकडेही वेळ होता आणि म्हणून आम्ही सुरुवात केली. आम्हाला छोटे छोटे मुलांनी सुद्धा सहकार्य केले. या दादा तुम्ही या दादांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे. पुरा ओमा कुठे आहे आमचा? ओमाने सुद्धा या ठिकाणी आम्हाला सहकार्य केले.
हो मग काय वाटलं बरं, लोक आपल्याला हसत होते?
या इकडे या दादा तुम्ही पण या.
आम्ही ह्या रोडनी दररोज जात होतो, आम्हाला काढणे त्याचं गरजेचं होतं.
म्हणजे आम्हाला जे इथं जे ओमा असेल
नाही, पण आपण काढताना लोक आपल्याला हसत होते ना.
हो, हसू लागले, पण आपल्याला काढायचं गरजेचं होतं ना.
म्हणजे ज्यावेळेस आपण एखादं सामाजिक काम करत असतो, आता अक्षरशः आमचा आजचा अनुभव सांगतो, लोक म्हणले काय येड्यावानी रोडला करायले, तर काय बरं लोकांच्या हसण्याचं कारण आपण बनलो, काय वाटतंय?
लोकांचा कारण हसण्याचं बनलो, पण कोणाच्या तरी चांगल्यासाठी केलं ना ते.
अगदी अगदी. आणि आमच्या दाजीनं सुद्धा आम्हाला, कारण आमच्या सर्वात ताकदवान आमचे दाजी होते, यांनी बऱ्यापैकी
हे बरं, तुम्ही किती दिवस झाले छन्नी आणि हातोडीला तुम्ही हात लावला नाही आणि आज लावला, काय वाटतंय?
10 वर्ष झाले असेल मी छन्नी हातोडे काही पाहिलं नव्हती, पण आज हे सर करू लागले त्या हिशोबाने पाहिलं मी, तर मी मदत करू लागलो त्याला.
बरं, तुम्हालाही इथं त्रास झाला, घाम येत होता, तर हे कष्टाचं चीज झालं असं वाटतंय का?
हा बिलकुल सर, मी एक दोन वेळेस मी सुद्धा हे झालं तर मंदिराकडे दर्शन घेताना पाहिलं तर आपली गाडी त्या टेकडावून जात होती, समजा तर आदळत होती भरपूर.
आणि अगदी. आणि हा व्हिडिओ बनवणं म्हणजे आपल्याला काही स्टंटबाजी करायची नाही, परंतु आपण छोट्या छोट्या गोष्टीकडे निग्लेक्ट करतो, त्याच्यासाठी करायचे. किंवा कुठं खड्डा असेल प्रशासनाला सांगा, कुठं टेकाड असेल सांगा, आणि त्यांच्याच्यानं नसेल होत आपण करू ना. 2 टोपले माती टाकायला आपल्याला वेळ लागत नाही, पण आपल्या जर एखाद्या भावाचा जीव वाचला तर नक्कीच एक पुण्याचं काम. कारण पुण्य म्हणजे फक्त देवाची पूजा करणे, उपवास धरणे हे पुण्य नाही, तर परोपकार करणं हे एक सगळ्यात मोठं पुण्य आहे. सर काय सांगाल?
बिलकुल. आणि हा व्हिडिओ काढण्यामागचा पुन्हा एक उद्देश आहे की टेकाड म्हणजे खड्डं बुजणं सोपं असते बाबा, म्हणजे ते तर लोक सहजपणे करू शकतात. हे टेकाड होतं, हे काढण्याचं थोडंसं अवघड काम आपण सगळ्यांच्या मदतीने केलं आहे. त्यामुळे व्हिडिओचा उद्देश हा की बाबा या व्हिडिओच्या प्रेरणेतनं जिथं कुठं खड्डा असेल प्रशासनाला कळवा, प्रशासनाकडनं होत नसेल वारंवार सूचना देऊन तर स्वतः आपण प्रयत्न करा, काहीच हरकत नाही आहे. हाच या ठिकाणी या व्हिडिओ मागचा उद्देश आहे, बाकी काही नाही.
आणि महिला जास्त पडण्याची दाट शक्यता होती, कारण पाठीमागं महिला बसलेल्या असतात आणि या रोडवर मग खूप मोठा म्हणजे आपण कोणाचा तरी जीव वाचण्याचे कारणीभूत ठरलो याचं समाधान आहे.
बिलकुल, कारण की हा असं होतं की जेव्हा आपण त्या खड्ड्यावरनं जातोय त्यावेळेस वाटायला की हा खड्डा नाही पाहिजे, त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. पण असे 2 वर्ष झालेत, प्रत्येकाला तेच वाटत होतं, पण याच्यासाठी पुढाकार कोण घेईल हा सगळ्यात मोठा प्रश्न होता. आणि
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, या रस्त्यानं आम्ही जाताना नेहमी फोर व्हीलरमध्येच गेलेलो होतो, पण एके दिवशी कार्यक्रमाला जाताना योगायोग कदम सर आणि मी मोटरसायकलवर गेलो आणि आम्ही इथं याकडे येऊन आमचीसुद्धा गाडी गेली. जातानाच ठरवलं सर याला आपल्याला काढायचं, वेळ मिळाला नाही पण आज तो मिळाला आणि आपलं एवढं आहे, मिळाला की ठोकला हा कार्यक्रम असतो, आपण या ठिकाणी काढलाय. तूर्तसा आपण थांबूया आणि पुन्हा एकदा कुठं जर असं आम्ही जर एखाद्या चांगल्या कामात उपयोगी आलो तर आमच्या जीवनाचं नक्की सार्थक झालं असं समजूया. जय जिजाऊ, जय शिवराय, रामकृष्ण हरी.
जय शिवराय, धन्यवाद.